गणेशोत्सवाच्या काळात 7 दिवसात 21,000 किलो निर्माल्य संकलित. बचत गटाच्या महिलांमार्फत निर्माल्यापासून खत निर्मिती प्रक्रिया सुरू. वसई विरार शहरात जल्लोषपूर्ण वातावरणात गणेशोत्सव साजरा होत असून महापालिका पर्यावरणपूरक गणेशोत्सव राबवत आहे. गणेशोत्सव काळात वसई विरार शहर महानगरपालिकेने संकलित झालेल्या निर्माल्यापासून खत निर्मिती करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. मागील 7 दिवसात विसर्जनादरम्यान 21,000 किलो निर्माल्य संकलित झाले आहे. बचत गटाच्या महिलांमार्फत ही खत निर्मितीची प्रक्रिया सुरू झाली आहे. याशिवाय निर्माल्यातील टाकाऊ वस्तूंपासून विविध गृहोपयोगी वस्तू देखील तयार केल्या जात आहेत. एकीकडे कृत्रिम तलावामुळे नैसर्गिक तलाव, खाड्यांचे संरक्षण केले जात असून निर्माल्यापासून खत निर्मितीमुळे महापालिकेचा गणेशोत्सव खऱ्या अर्थाने पर्यावरणपूरक ठरत आहे. पर्यावरणपूरक पद्धतीने गणेशोत्सव साजरा करण्याचे वसई विरार शहर महानगरपालिकेचे हे तिसरे वर्ष आहे. या उपक्रमाचा एक भाग म्हणून विसर्जनादरम्यान जमा होणारे निर्माल्य संकलित करून त्यापासून महिला बचत गटांमार्फत खत निर्मिती करण्यात येत आहे. वसई विरार शहर महानगरपालिकेने विसर्जनाकरिता 105 कृत्रिम तलाव उभारले असून त्या ठिकाणी निर्माल्य संकलित करण्यासाठी निर्माल्य कलश ठेवण्यात आले आहेत. यासह नैसर्गिक तलाव, खाडी, समुद्र या ठिकाणी जेथे विसर्जन होते तेथे निर्माल्य कलश ठेवण्यात आले आहेत. यंदाच्या गणेशोत्सवात 1.5 दिवसीय, 5 दिवसीय गौरी गणपती आणि 7 दिवसीय विसर्जनादरम्यान साधारण 21,000 किलो निर्माल्य संकलित झाले आहे. या निर्माल्यापासून शहरात विविध ठिकाणी 8 बचत गटाच्या 57 महिलांमार्फत खत निर्मिती प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. खत निर्मितीसाठी महिलांना जागा व साहित्य महानगरपालिकेने उपलब्ध करून दिले आहे.
महानगरपालिकेचे स्वच्छता दूत बचत गटातील महिलांना खत निर्मितीचे आणि वस्तू बनविण्याचे प्रशिक्षण देत आहेत. या प्रशिक्षण मिळालेल्या बचत गटाच्या महिलांना निर्माल्यापासून तयार झालेल्या खताची विक्री करून आर्थिक फायदा मिळतो. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू. निर्माल्य कलशात निर्माल्यासह प्लास्टिकच्या, सजावटीच्या आणि इतर टाकाऊ वस्तू सापडतात. यापासून विविध वापर करण्यायोग्य वस्तू बचत गटाच्या महिलांमार्फत तयार केल्या जात आहेत. टाकाऊपासून विविध गृहोपयोगी वस्तू, आभूषणे आदी बनविले जात आहेत. या वस्तूंच्या विक्रीतून महिलांना आर्थिक उत्पन्नही मिळणार आहे. मागील वर्षी 23,000 किलो निर्माल्य संकलित झाले होते आणि त्यापासून 4800 किलो खत तयार करण्यात आले होते. हे खत महापालिका क्षेत्रातील उद्यानांमध्ये वापरण्यात आले होते. तसेच नागरिक आणि शेतकऱ्यांना खताची विक्री करण्यात आली होती, ज्याद्वारे बचत गटाच्या महिलांना अर्थार्जन झाले होते.